तिच्या पैंजनाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमला ना माझ्या काळजाचा ढोल, तिच्या पैंजना.
गाईस, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Sanvi Khutale या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही आज बघू शकता, आम्ही जाणार आहोत आता इस्कॉनला राधाकृष्ण मंदिरामध्ये पाया पडायला. तर आज राधाकृष्ण विवाह पण आहे, तर आम्हाला खूप मजा येईल. तशी बघू आता काय आहे, किती पब्लिक आहे, आता तिथे गेल्यावर समजेल. आणि आम्ही जाणार आहोत ट्रेनमध्ये.
मारिया माझी Mona Lisa.
A few moments later.
आता आम्ही पलसप्यावरून रिक्षात बसलो.
हा, तो म्हणजे ट्रेनचा kharghar ला उतरायचा मला पास आहे म्हणून तुम्हाला तिकडे काढायला लागलं.
आता आम्ही चाललो स्टेशनला. Madam.
A few moments later.
आता आम्ही kharghar स्टेशनला उतरलो आणि आता आमची ट्रेन चालली.
ए पोराला घे तुझ्या.
आता आम्ही ट्रेन मधून उतरून वरती आलो आणि रिक्षात बसतो आता इस्कॉनला जायला.
शंभर होत पाच अरे रे, चला बस.
हे बघा,
लवकर ए, ये माझ्या मांडीवर ये.
A few moments later.
पाय का वाकडं
आता आम्ही बसलो रिक्षान.
अवतार बघ कसे झाले.
हे किती मिनिटं लागतील इथून जायला इस्कॉनला?
पन्नास हजार पन्नास हजार
हा पियुष, किती मिनिटं लागतील? वीस मिनिटं का? किती?
पन्नास हजार.
तीस मिनिटं लागतील वाटतं इथून इस्कॉनला जायला. किती?
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई रा.
आता आम्ही तर रिक्षातून उतरलो आणि आता आम्हाला रस्ता क्रॉस करून त्या बाजूला जायचं आहे.
हा, पुढं चला, पण पुढं सांगते, सांगितलं पण नाही. चला चला पुढं.
चल. अय कुठे? आता आम्ही रस्ता क्रॉस केला आणि आता मग आलो एंट्रीला कमानी.
वो है रंगीला छैल छबीला, वो है नटखट, वो जमुना तट, फेरे लगाए मुरली बजाए, गोपियों के संग रास रचाए, मुरली बजैया रास रचैया, श्याम सलोना है।
जो है अलबेला मदनैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है। जो है अलबेला मदनैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है, है, है। प्यार में डूबी प्यार में खोही, प्यार की धुन में जागी न सोही।
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Side by side.
कुठे आहे ती आता? ती बघ, ती बघ तिकडे.
काय बोललीस तू? तू काय बोललीस? होय,
काय
तू काय बोललीस?
काय नाही, मी तिला शोधत होती बघ, तिथे उभी राहिले कुठल्या
बाबू
कसलं पडला सांगितले एक व्हिडिओ. बाबू, सॉरी, ए बाबू.
<laughs>
असं घे जात तिकडून.
धावा. तर चला आता आम्ही निघलो घरी जायला.
पप्पा बरोबर खुश असते पोरगी.
कोण
ते आंटी आंटी.
गाववाले पण येते. तर चला आता आम्ही इथून निघालो इस्कॉनशी, आता चाललो स्टेशनला,
मग तुम्ही गेले तर मला
आता डायरेक्ट घरी. रिक्षा फुल. Bye bye ISKCON.
Data मी लावला, डाटा कोणता लावला?
तुम्हाला सांगितलं माझं कसं नेटचीच आहे, कॉलिंगची नाही. किती चुकून पडली ना माझ्या संपत.
आता आम्ही रिक्षातून उतरलो आणि चाललो आता ट्रेन मध्ये बसायला. इथे रियान शेठ पाणीपुरी खाते वाटतं ना? मग हा, म्हणजे आता घेतोय ना.
A few moments later.
ते दोन ब्लॉक एकत्र टाकणार आहे का?
नाही, हा वेगळा.
पार्टीचा पण आहे ना त्याच्यामध्ये.
आम्ही बसलो ट्रेन मध्ये. आता आम्ही चाललो घरी पनवेलला.
आमची मम्मी बघ इथं का.
आता आम्ही आलो पनवेलला.
त्याला राहू दे, आपण
आता आम्ही चाललो ट्रेन मध्ये. आता आम्ही आलो पनवेलला. आता आम्ही रिक्षात बसलो आणि जाऊ पळसपेला. पळसप्याशी चालत घरी कुडाव्याला. पनवेलला आलो आणि आता आम्ही बसलो रिक्षात आणि आता आम्ही चाललो पळसपेला घरी. भाऊ, मजा आली का तुला? हा, आली ना? <laughs> नाही बोलतोय.